मॅडम.
नमस्ते.
मॅडम, हे काय प्रकल्प काय आहे? एक्झॅक्टली काय प्रकल्प आहे? सरकार पण दिसते, UN पण दिसते, अजून सर्व काही याच्यामध्ये दिसतंय. एक्झॅक्टली काय आहे हे?
सर्वात आधी मी माझा परिचय देते तुम्हाला. माझं नाव रचिता जतीन पाटील, ॲट पोस्ट दापोली, टेलडीज पालघर. आम्ही पालघरवरून आलेलो आहोत. आमचं हे शोभिवंत मासे प्रकल्प हे साई सावली स्वयंसहायता बचत गट यामधून आम्ही हा प्रोजेक्ट राबवतोय. हा प्रोजेक्ट आम्हाला Enhancing Climate Resilience of India Coastal Communication म्हणजे हवामान अनुकूलन उपजीविका प्रकल्प आम्ही हे राबवत आहेत.
ओके.
त्यातून आम्हाला सबसिडी उपलब्ध करून दिलेली आहे. 90% सबसिडी आम्हाला शासन देतोय आणि 10% आम्ही बचत गटातल्या महिला मिळून ती सबसिडी हे करून आम्ही हा प्रोजेक्ट राबवलेला आहे आमच्याकडे.
नमस्कार, माझं नाव नीलम उमेश भट, राहणार दापोली, ॲट पोस्ट, तालुका जिल्हा पालघर. सर, तुम्ही म्हणतात की मच्छी, तर ह्याच्यातच आम्हाला खेकडा पालन, ग्रीन मसल आणि फिश व्हॅल्यू ॲडिशन ह्याच्यासाठी पण मदत मिळते.
ओके.
खेकडा पालन करताना सर, ते बॉक्समध्ये आम्हाला त्याचे बीज देतात आणि ते बॉक्स तयार करून त्याच्यात नंतर त्याचं उत्पन्न आम्हाला घ्यायचं असतं. ग्रीन मसलमध्ये पण तसंच आहे, ते पण बॉक्समध्येच होतात. फिश व्हॅल्यू ॲडिशनमध्ये आम्हाला सगळं साहित्य वगैरे देतात आणि त्या फिशपासून आपण त्याच्या लोणचं वगैरे, पापड वगैरे सगळे पदार्थ आपण त्याच्यापासून बनवतो.
म्हणजे फिश पासून आपण हे बनवतो.
हो, फिश व्हॅल्यू ॲडिशनमध्ये आपण सगळं फिशपासूनच बनवतो.
तर याच्यासाठी गव्हर्नमेंट आपल्याला काय सपोर्ट करते?
ह्याच्यासाठीच आपल्याला गव्हर्नमेंट 90% सबसिडी देते सर आणि 10% आपण महिला हे करतो.
ओके.
आणि त्या बचत गटाच्या महिलांना सर, ह्या कोस्टल भागातल्या असतात, मग त्यांना त्यांचं काम करून, म्हणजे त्यांचं घरचं काम करून ह्यांना त्यांना आपण एकत्र करून त्या महिला छोटे छोटे उद्योग तयार करतात.
बचत म्हणजे ही स्कीम कुठे कुठे ॲप्लिकेबल आहे?
ही आपल्या क्लस्टर एरिया म्हणजे रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, पालघर आहे, डहाणू आहे, या ठिकाणावर ही चालू असते क्लस्टर.
अच्छा, हे जे किनार का मॅडम, आमचे जे व्ह्युअर्स आहेत जे कोस्टल एरियामध्ये राहतात की किनारपट्टीवर राहतात, तर जर का त्यांना ही स्कीममध्ये म्हणजे लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी काय करावं?
हा. सर, ज्या ज्या ठिकाणी ते राहतात तिकडे मँगलोर हे पाहिजेत, प्रकल्प पाहिजेत आणि तिथे एक कमिटी नेमली जाते. त्या कांदलवन कमिटी थ्रू त्याचं सगळं नियोजन केलं जातं आणि त्याच्यातून आपल्याला 90% सबसिडी आणि 10% आपले भरावे लागतात.
ओके. तर नमस्कार सर.
नमस्कार. आपण सध्या हा जो स्टॉल पाहतोय तो स्टॉल आहे आपला ग्रामीण भागातील महिलांचा. हे सांगताना मला खूप अतिशय आनंद पण होत आहे आणि प्राऊड पण फील होत आहे. तर या ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत, तर या महिलांना आपण प्रत्येक वेगवेगळे प्रोजेक्ट देत असतो. तर हे project GCF Green Climate Fund अंतर्गत Enhancing Climate Resilience of India's Coastal Communities ICRICT हा प्रकल्प आहे. याच्या अंतर्गत आपण वेगवेगळे प्रकल्प देत असतो. तर माझ्यासोबत सध्या आहेत इक्रिक प्रकल्पाचे महाराष्ट्राचे सोशिओ इकॉनॉमिक आणि लाईव्हलीहूड असोसिएट मिस्टर दशरथ शिरसट सर. तर या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती आणि संपूर्ण विश्लेषण ते आपणाला देतील.
हा जो प्रकल्प आहे हा Enhancing Climate Resilience of India's Coastal Community नावाचा हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प आपण पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग <clears throat> यापैकी 10 तालुक्यामध्ये आपण हा प्रकल्प राबवतोय. हा प्रकल्प मुख्यतः ज्या ठिकाणी कांदळवन म्हणजे आपलं जे मँग्रोव्ज आहे अशा ठिकाणीच्या गाव, ज्या गावे आहेत अशा गावामध्ये हा प्रकल्प आपण राबवतोय. याच्यामध्ये कांदळवन संव्यवस्थापन समितीद्वारे या प्रकल्पाचं नियोजन हे गाव पातळीवरती केलं जातं. त्या गावातील लाभार्थी जे आहेत त्या लाभार्थ्यांना ऑर्नामेंटल फिश असेल, त्याचबरोबर oyster farming, mussel farming, crab farming, त्याचबरोबर फिश व्हॅल्यू ॲडिशन, सीवीड यासारखे जे प्रकल्प आहेत हे 90% अनुदान स्वरूपात दिले जातात आणि 10% हे त्या लाभार्थी हिस्सा याच्यामध्ये असतो.
तर सर, याचं बेनिफिट जर का माझ्या व्ह्युअर्स लोकांना घ्यायचं असेल तर याच्यामध्ये कोण एनरोल होऊ शकतं?
येस, याच्यामध्ये कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 60 वर्ष वयोमान असलेली व्यक्ती त्या गावातील ज्या गावाला मी सुरुवातीला सांगितलं कांदळवन आहे अशा गावातील व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
कांदळवन म्हणजे?
मँग्रोव्ह.
ओके.
मँग्रोव्हला मराठीमध्ये कांदळवन म्हणतात.
अच्छा.
हां, त्याचबरोबर रत्नागिरी, रायगड, पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपलं मँग्रोव्ह सेलचं ऑफिस आहे. त्या तिथेच जिल्हा समन्वय सहाय्यक जे आहेत त्यांच्याशी त्या त्या जिल्ह्यातील, त्या तालुक्यातील नागरिकांनी संपर्क साधावा आणि या योजनेची तिथं सविस्तर माहिती आणि प्लस या योजनेचा लाभ कसा घ्यायचा हे रीतसर तुम्हाला तिथे समजावून सांगण्यात येईल.
ठीक आहे सर.
जिथे Range Forest Officer Mangrove Cell हे वन विभागाचे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी गेला तर याची सविस्तर माहिती तुम्हाला जिल्हा समन्वय सहाय्यक यांच्यामार्फत भेटेल. तसंच आपले महाराष्ट्र वन विभागाची मँग्रोव्ह सेलची वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन देखील आपण या योजनेबद्दलची माहिती अधिक प्रमाणे घेऊ शकता.